मी मिसेस सुनीता चंद्राद्रे, आम्ही नाशिकहून आलो आहे. आज एका स्पर्धेकरता मी माझ्या मुलीला इथे घेऊन आलो होतो. वयम् मासिकाबद्दल सांगण्याची काही गरजच नाही. ॲक्च्युली 10 वर्षापासून आम्ही ते मासिक बघतो आहोत. लायब्ररीमध्ये मी वाचते. ॲक्च्युली मुलगी माझी इंग्लिश मिडियममध्ये शिकते, परंतु तिला मराठीची आवड लागावी, तिला गोडी लागावी, त्यामुळे मी तिला सतत मासिकाबद्दल सांगितलं आहे. ती तिच्या मैत्रिणींकडे पण वाचते. ॲक्च्युली आम्ही सभासद नाही आहोत, पण मासिक आम्ही अनेक ठिकाणी अनेक वेळा बघितलं आणि त्या मासिकामध्ये सगळ्या विषयांवर बोललं जातं. म्हणजे ॲक्च्युली बहुरंगी असंच म्हणायला पाहिजे. ते फक्त एका विषयावर नाही, तर त्याच्यात वैज्ञानिक कथा असतात, सुडोकू असतं, त्यानंतर जे आता रिनाऊंड पर्सनॅलिटीज आहे त्यांची सुरुवात कशी झाली, त्या बिगिनर्सबद्दल सगळी माहिती दिलेली असते. त्याच्यानंतर कथा असतात, कविता असतात छान छान, आणि या सगळ्या गोष्टीची तिला हळूहळू गोडी लागली आणि त्यामुळे मुख्य म्हणजे मराठीमध्ये तिच्या थोडीशी सुधारणा झाली असं मला वाटतं आणि त्या दृष्टीने ती विचार करायला लागली. म्हणजे ओव्हरऑल खरंच बहुरंगी असंच वयम् मासिक आहे, जे 10 वर्षापासून चाललेलं आहे, एवढंच मी सांगू इच्छिते.